चावणी गावाजवळ छत्रपती शिवाजी महाराजांनी मोजक्या मावळ्यांना घेऊन खानासारख्या शत्रूचा मोठा पराभव करून उंबरखिंड इथं मोठा विजय मिळवला होता, त्याचाच इतिहास या गावाला असून या पावनभूमीतून आम्ही विधानसभेच्या प्रचाराची सुरुवात करत असून मला तुमचे मतदानरूपी आशीर्वाद द्यावेत अशी विनंती राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी चावणी ग्रामस्थांना केली आहे. यावेळी ग्रामस्थांच्या वतीनं विधानसभेचे उमेदवार सुधाकर घारे यांचे फटाक्यांच्या आतषबाजीत स्वागत करण्यात आलं. सुधाकर घारे यांनी त्यांच्या माध्यमातून चावणी ग्रामपंचायत हद्दीत अनेक विकास कामं करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे. येणाऱ्या काळातही चावणीचा विकास करण्यासाठी लागेल तेवढा निधी देणार असल्याची ग्वाही यावेळी त्यांनी ग्रामस्थांना दिली आहे.
वरील सर्व मान्यवर, या ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील ग्रामस्थ, पत्रकार बाबू पोटे, गोपाळे, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी.
परंतु कोणी गेलं तरी पक्ष कधी संपत नसतो, पक्ष नेहमी वाढत असतो. जेव्हा जेव्हा एखादा माणूस निघून जातो तेव्हा नव्याने पक्षाची उन्नती होत असते, पक्ष वाढत असतो. सुखदेवजी, मी तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी शब्द देतो, तुम्हाला संघटना मजबूत करण्यासाठी, पक्षबांधणीसाठी आणि तुम्हाला कुठल्याही अडचणीच्या काळात कुठलीही गरज लागली तर आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सुधाकर घारे तुमच्या सोबत असेल, तुमच्या सोबत असेल. आपण सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, ज्येष्ठ मंडळी सुद्धा आपण इथे मंडळी आहात. आपला सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही इथे आलो, कारण जेव्हा आता दोन महिन्यांनी विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्या निवडणुकीसाठी आपण जेव्हा निवडणूक लढवणार आहेत, अनेक वेळा जेव्हा निवडणूक लागते तेव्हा बंधू आपण सगळी मंडळी आपण प्रत्येक गावात जात असतो, प्रचार करत असतो. पण निवडणूक लागण्यापूर्वी आम्ही आपला आशीर्वाद घ्यायला आलोय, आपल्याला भेटायला आलोय, माझ्या महिला भगिनींच्या समस्या जाणून घ्यायला आलोय, माझ्या युवकांच्या समस्या जाणून घ्यायला आलोय. आणखी शेवटी सांगितलं, गावामध्ये आपण छोटी मोठी कामं देण्याचं काम केलं, गावातला विकास करण्याचं काम केलं, पण आपण हे काहीच केलेलं नाही. पुढच्या कालामध्ये आपल्याला नुसता विकास न करता गावाचा आणि या परिसराचा महाविकास करायचा आहे, कारण ही भूमी आहे ही छत्रपती पतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. यामध्ये आपल्याला विशेष महत्व कसं येईल, महत्व आहे अजून विशेष महत्व कसं येईल, इतिहासामध्ये आपल्या या परिसरामधलं कसं नाव आपल्याला अजून चांगल्या अक्षरात करता येईल, अशा पद्धतीने आपण या परिसरामध्ये काम करू. जे जे आधी लोकप्रतिनिधी होऊन गेले असतील, कोण आमदार होऊन गेले, कोण खासदार होऊन गेले, पण त्यांनी काय कामं केली हे याच्याकडे बी न जाता आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे हे आपण खऱ्या अर्थाने काम केलं, ही व्यवस्था करू. पुढच्या काळामध्ये आपण जी जी कामं सांगाल ती कामं आपण चांगल्या पद्धतीने करू. परंतु आपण सर्व माझ्या महिला भगिनी असतील, सर्व युवक वर्ग असेल, सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, आपण सर्वजण आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोबत आहात. हा एक माझ्यासाठी एक आनंदाची आणि विश्वासाची गोष्ट आहे, कारण सुखदेव मला कायम भेटत असतो, संदीप दादा मला कायम भेटत असतात, हनुमान दादा माझ्यासोबत असतात, परंतु आपण सर्व मंडळी कधी आपण भेटत नाहीत आणि खऱ्या अर्थाने आपल्यालाच भेटण्यासाठी आम्ही आज सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मंडळी आलेलो आहोत.